आई वडील आपल्या पिल्ल्यांसाठी जीवाची बाजी लावतात हे आपण अनेकदा पाहिलंय, पण पवईत एका कावळ्याने आपल्या जखमी पाल्यासाठी दाखवलेला संघर्ष काही अनोखाच आहे. हा खरंच माणुसकीला शिकवण देणारा ठरतोय. पवईतील I T I market जवळील मुक्तेश्वर आश्रम परिसरात झाडावरच्या घरट्यातून खाली कोसळल्याने एक लहानसा कावळा गंभीर जखमी झाला. पंख दुखावल्याने उडू न शकणारा तो पिल्लू रस्त्यावरच पडून होता आणि त्याचं रक्षण करत होता त्याचा आई वडील कावळा. कोणी त्याच्याजवळ जायचा प्रयत्न केला की झाडावरून तो कावळा थेट झेप घेऊन लोकांवर हल्ला करत होता. पायांनी मारत ओरडत फक्त एकाच उद्देशाने, माझ्या पिलाला त्रास नको. पवईकरांना हा प्रकार अनुभवता आला. काही वेळा भीती वाटली, पण एक हळूवार जाणीवही झाली. प्रेम, रक्षण आणि जबाबदारीचं हे निसर्गातील अद्भुत रूप आज एका साध्या कावळ्यानं सगळ्यांना दाखवून दिलं. आपल्या पिल्लासाठी झुंजणारा हा कावळा ममतेचा निसर्गदूत म्हणून त्यासाठी उरून पुरून निघाला. विद्या अमृतकार, शहर मुंबई.